साकोलीमध्ये दोन्ही आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. प्रफुल्ल पटेलांसाठी निवडणूक ही प्रतिष्ठेची आहे. नाना पटोलेंनी परिषदेवर वर्चस्व राखण्याचा प्रयत्न केलाय. साकोली नगर परिषद भाजपाचा गड आहे. आमदार परिणय फुके गड राखण्याचं फुकेंसमोर आव्हान आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज बागडे यांनी, पाहूयात.
Bhandara जिल्ह्यामध्ये चार न नगर परिषद आहेत. Bhandara, तुमसर, साकोली आणि पवनी ह्या चार नगर परिषद निवडणूक होऊ घातल्या आहेत. मी या Bhandara जिल्ह्यातील साकोली नगर परिषदामध्ये तुम्ही बघू शकता की सध्या मी आता साकोली नगर परिषदेच्या निवडणुका जे आहेत ते आता लागलेल्या आहेत. तब्बल वर्षभराच्या कालावधीनंतर प्रथमच या निवडणुका होऊ घातल्या आहेत. तर ह्या निवडणुका ज्या आहेत विद्यमान आमदारांसाठी ही चाचणीची परीक्षा असणार आहे. विधानसभा निवडणुकीत मिळालेले यश, मताधिक्य व मतदारसंघात प्रथमच प्रभाव कायम असल्याचे सिद्ध करण्याची संधी आहे. त्यामुळे यात कुणाचे पारडे जड आणि कुणाचे पारडे हलके हे स्पष्ट होणार असल्याचे असल्याने त्यांच्यासाठी सुद्धा ही परीक्षेचा काळ असणार आहे. तब्बल साडेतीन वर्षाच्या कालावधीनंतर नगर परिषद निवडणुका होत आहेत. तर दोन हजार सतरामध्ये पार पडलेल्या निवडणुकीत साकोली नगर परिषदेवर भाजपाची एक हाती सत्ता होती. गेल्या आठ वर्षात बरीच राजकीय समीकरणे बदलली आहेत. साकोलीचे विद्यमान आमदार नाना पटोले त्यावेळी भाजपामध्ये होते. त्यानंतर त्यांनी भाजप सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश घेतलेला होता. सध्या ते काँग्रेसचे आमदार आहेत. तर विधानसभा निवडणुकीत विजय प्राप्त केला होता. साकोली नगर परिषदेतील सत्ता या या निवडणुकीतसुद्धा कायम ठेवण्याचे त्यांच्यासमोर मोठे आव्हान असणार आहे. साकोली नगर परिषद भाजपचा हा गड समजला जातो. मात्र मागील कार्यकाळात या नगर परिषद भाजप सत्ता होती. या निवडणुकीत कायम ठेवण्याचे आव्हान आमदार परिणय फुके यांच्यासमोर असणार आहे. त्यांच्यासाठी सुद्धा ही निवडणूक महत्वा महत्त्वाची महत्त्वपूर्ण असणार आहे. तर ह्या Bhandara जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचाही खूप मोठा गड मानला जातो आहे. साकोली नगर परिषदेमध्ये सुनील फुंडे असो, आमदार परिणय फुके असो, नाना पटोले असो, हे आपला गड राखणार काय ह्या सर्वांचे लक्ष असणार आहे. सूरज बागडे, Jai Maharashtra News, Bhandara.